करवंदाच्या जाळ्यात. अर्चनला आमच्या खूप मजा येते बघा. हाय कर अर्चन, हाय. हे
बऱ्याच वर्षांनी योग आला. पाटण तालुक्यातील नारळवाडी येथे रुद्रेश्वर नावाचं मंदिर आहे.
अजून एवढा लांब डोंगर.
इथे हे मंदिर आम्हाला पूर्वी माहिती नव्हतं, पण जेव्हा माझ्या मुलाला सांगितलं गेलं की त्याचं शांती करायला लागेल, तर ती रुद्रेश्वरमध्ये शांती त्याची केली. यामुळे आम्ही काय केलं, परत येऊ असं म्हटलं होतं, पण येणं झालं नव्हतं. तर आज योग आला आहे, तर आम्ही रुद्रेश्वरला चाललो आहे. जाताना मुलांनी एवढी मजा केली, मजा मस्ती करत ते सगळे चालले होते. आणि खूप मोठा प्रवास होता, खूप उंच डोंगर होता, खूप थकलो होतो आम्ही, पण खूप मजा आली. एन्जॉय करत करत आम्ही हा डोंगर चढायला लागलो.
आता दमलेली आहे बघा, बसली आता.
पूर्वी पायऱ्या नव्हत्या, पण आता पायऱ्यांची सोय केली होती. पायऱ्या आता झालेल्या आहेत.
येस सद्गुरू, अगं पाय दुखतायत. माँ मैं साइड से चल रही मैं भी. चल स्वरा.
फायनली आम्ही मंदिराकडे पोचलेलो आहोत आणि मंदिराच्या दिशेने आता चालतोय. हे बघा, इथून आतमध्ये जायला मंदिराला रस्ता आहे. डोंगर पोखरून आतमध्ये केलेलं आहे हे मंदिर. खूप सुंदर आहे. आजूबाजूचा परिसर अतिशय देखणा वाटतो, खूप सुंदर वाटतो. बाहेरच नंदी आहे. नंदीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो. असं म्हणतात पांडवांनी नखांनी कोरून पोखरून हे मंदिर तयार केलेलं आहे. तर कसं केलं आहे ते आपण कल्पनाच करू शकत नाही. इतकं सुंदर आणि शांत मंदिर आहे हे.
पाणीदार डोळ्यांचं सुंदर लोभसवाणं हे रूप श्री शंकराचं दिसत होतं. खूप छान वाटलं, समाधान वाटलं. तुम्ही या ठिकाणी दर्शन घेऊन घ्या, या जागेला भेट द्या आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you. Jai Sadguru.